विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षक संघ जिल्हा शाखा बीड या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहे. आपण त्या प्रसंगी या ठिकाणी शिक्षक बांधव आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधू. काय सांगू शकाल सर आजच्या या धरणे आंदोलन प्रसंगी?
आज जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षक संघ बीड जिल्हा शाखेच्या वतीने धरणे आंदोलन हा कार्यक्रम आयोजित केला आहे. हा करण्यामागं उद्देश एकच आहे की आमच्यावर माध्यमिक शिक्षकांवर राज्य शासनाने एक अठ्ठावीस बारा दोन हजार बावीसला एक अधिसूचना काढून माध्यमिक शिक्षकांना वर्ग दोन या पदापासून प्रमोशन पदापासून वंचित ठेवण्यात आलेले आहे. तसेच माध्यमिक शिक्षकांना वर वेगवेगळ्या त्यांच्या मागण्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. सर्वात ही प्रामुख्याने आमची ही मागणी आहे. तसेच माध्यमिक शिक्षकांना दहा वीस तीस ही अ अविश्वासित आश्वासित प्रगती योजना लागू करावी यासाठी सुद्धा हे धरणे आंदोलन आहे. माध्यमिक शिक्षकांचे जे शिक्षण विस्तार अधिकारी प्रमोशन, तसंच माध्यमिक शिक्षकांच्या बदल्या, माध्यमिक शिक्षकांच्या निवड श्रेणीचे प्रलंबित प्रश्न, इतर विविध प्रश्नांच्या संदर्भात आज आम्ही धरणे आंदोलन धरत आहोत.
तर या ठिकाणी अ, तुमच्या मागण्यासाठी या ठिकाणी अ, वरिष्ठ अधिकारी कोणी भेट दिलेली आहे का?
नाही, अद्याप अद्याप कुणी भेट दिलेली नाही. अ, अकरा वाजेची वेळ होती आणि आज थोड्या वेळानंतर अ, कदाचित अ, आमच्या आंदोलनाची दखल घेतली जाईल अ, अशी अपेक्षा आहे.
तुमचं अ, हे आंदोलन कशा पद्धतीने चालत राहणार आहे? पुढील आंदोलन कसं चालत राहणार आहे?
अ, आज तर अ, जे राज्य शाखेच्या वतीने आणि सर्व शिक्षक आणि सर्व शिक्षकांच्या संघटनांच्या वतीने मी हे सांगू इच्छितो की हे अहिंसात्मक आंदोलन आणि शांततेच्या मार्गाने लोकशाही पद्धतीने चालू राहणार आहे. आणि महाराष्ट्र शिक्षक संघटनेचा मी जिल्हाध्यक्ष आहे आणि बिनशर्त पाठिंबा या ठिकाणी माझ्या संघटनेच्या वतीने मी या आंदोलनाला दिलेला आहे आणि त्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे.
या ठिकाणी दुसरे संशय सर आहे. सर, काय सांगू शकाल या आंदोलनाप्रसंगी?
खरं तर महाराष्ट्र शासनानं हा जो माध्यमिक शिक्षकावर अन्याय करणारा जी आर काढला, अनेक वेळेस निवेदन देऊन देखील त्याच्यामध्ये बदल होत नाही, म्हणून सध्या तरी आम्ही अहिंसक मार्गाने हे आंदोलन पुढं चालवतोय. परंतु भविष्यामध्ये जर या हा प्रश्न सुटला नाही, माध्यमिक शिक्षकांचे अनेक प्रश्न आहेत, ते जर सुटले नाहीत तर भविष्यामध्ये संघटनेला वेगळी भूमिका देखील राज्यस्तरावर घ्यावी लागेल. यासाठी राज्यस्तरावरचे पदाधिकारी देखील संपर्कात आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेमध्ये हे आंदोलन आज अहिंसक पद्धतीनं आम्ही करत आहोत.
या आंदोलनाची दिशा जी आहे, तर आज अ, किती शिक्षकांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे?
जवळपास जिल्ह्यामध्ये तीनशे माध्यमिक शिक्षक आहेत, त्यातील दीडशे ते दोनशे शिक्षक या आंदोलनामध्ये सहभागी न निश्चित होतील.
याच्या प्रमुख मागणी एक अ, कशा पद्धतीने आपली मागणी आहे?
यामध्ये मागणी अशी आहे की जो शासनाने जी आर काढला आणि माध्यमिक शिक्षकांचं जे क्लास टू म्हणजे राजपत्रित अधिकाऱ्यासाठी जे प्रमोशन होत होतं ते त्याच्यामधून त्यांना वगळण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे दहा, वीस आणि तीस ज्या आश्वासित योजना आहेत यामध्ये देखील माध्यमिक शिक्षकांना घेण्यात यावं, त्याप्रमाणे ज्येष्ठ विस्तार अधिकारी प्रमोशन देखील तात्काळ करावेत, अशा अनेक मागण्यासह हे आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत. त्याचप्रमाणे जुनी पेन्शन योजना जी आहे ही देखील फार महत्त्वाची योजना आहे की एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या नंतरच्या सर्व कर्मचाऱ्यांना ही बंद केलेली आहे. त्यासाठी देखील ही या आंदोलनाचा आम्ही आंदोलनामध्ये घेतलेला आहे. क्ले कॅशलेस योजना जी आहे ही योजना देखील महत्त्वाची योजना आहे की सगळ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न यामध्ये निर्माण होतो आणि अनेक शिक्षकांना अडचणी निर्माण होतात, यामुळं या योजना देखील लागू कराव्यात यासाठी देखील हे आंदोलन आम्ही करत आहोत.
कोण बोलणार दुसरं?
शासनाने हा जो अठ्ठावीस बाराचा अध्यादेश काढलेला आहे, हा अध्यादेश काढताना म्हणजे कसलाही विचार केलेला नाही त्यांनी. जेव्हा एम पी एस सी मार्फत शिक्षण अधिकारी हे पद भरलं जातं त्यावेळेस तिथं बी एडची अट असते आणि इथं त्यांनी सांगताना असं सांगितलं की तुम्ही या तांत्रिक सेवेमध्ये येत नाहीत, म्हणजे आम्हाला बी एड असूनही आम्हाला तिथं रोखलं जातं. आणि जे लोक समजा बी एड नाहीत त्यांना त्यांनी काय केलेलं आहे, त्यांना प्रमोशनचा म्हणजे पदोन्नतीचा त्यांनी पदोन्नतीची संधी दिलेली आहे. म्हणजे हा थोडासा विरोधाभास आहे. हा म्हणजे विचारपूर्वक काढला गेलेला हा महत्त्वाचा म्हणजे न काढला गेलेला हा जो जी आर आहे तो आधी त्यांनी रद्द केला पाहिजे, कारण माध्यमिक शिक्षक हा शेवटपर्यंत माध्यमिक शिक्षकच राहतो, तो राहू नये
कोण बोलणार आहे?
मी
म्हणून आमचं हे महत्त्वाचा हा मुद्दा आहे आणि म्हणून आम्ही हे आंदोलन करत आहोत.
आज जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी हे फक्त प्रभारी चार्ज ह्याच्यावरच सगळा कारभार चालत आहे. प्रत्येक शाळेवर ओरिजिनल असं मुख्याध्यापक नाही, क्लास टू किंवा अराजपत्रित तीन अधिकारी हे कुणीच नाही आहेत. प्रत्येक गट शिक्षण अधिकारी असतील ते देखील तशाच पद्धतीचे आहेत, उपशिक्षण अधिकारी असतील तेही त्याच पद्धतीचे आहेत. म्हणजे सगळा प्रभारी ह्याच्यावर कार्यक्रम चालतोय. आणि आज जर आपण पाहिलं तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी ह्या जागा रिक्त आहेत आणि आमची मागणी आहे की ह्या सगळ्या जागा भरल्या पाहिजेत आणि माध्यमिक शिक्षकामधूनच ह्या भरल्या पाहिजेत. तो जो अठ्ठावीस बारा दोन हजार बावीसचा आहे हा शासन निर्णय रद्द झाला पाहिजे. बरोबर आहे?
या ठिकाणी दुसरे शिक्षक आहेत.
Hello sir. Sir, गेल्या दीड वर्षापासून आम्ही या ठिकाणी काम करताना आमच्याकडून फिटनेस सर्टिफिकेट जिल्हा परिषदनं घेतलेलं आहे, पण त्याच्यावर कसल्याच प्रकारची कार्यवाही नाही. एक वर्ष झालं माध्यमिक शिक्षकामधून ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी पदाबाबत यादी काढलेली आहे, पण ते यादीबाबत कसल्याच प्रकारची हालचाल झालेली नाही. साधारणतः गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही सरळ सेवा भरतीच्या माध्यमातून माध्यमिक शिक्षक म्हणून काम करतो, चांगल्या पद्धतीने आम्ही सेवा देतो, पण पंचवीस वर्षापासून कुठल्याच प्रकारचा ज्याला म्हणू की याचा टप्पा, प्रमोशनचा टप्पा अजूनही आम्हाला मिळालेला नाही. आमची विनंती आहे की आमच्या मागण्याच्या संदर्भात शासनानं सहानुभूतीपूर्वक विचार करावा. जी यादी ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकाऱ्याच्या संदर्भात जिल्हा परिषदेने जाहीर केलेली आहे त्या यादीच्या संदर्भात तात्काळ निर्णय घ्यावा आणि जेणेकरून प्रमोशन देण्याचा आमचाही विचार व्हावा, अशा पद्धतीचा शासनानं आमचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा, एवढीच आमची सगळ्यांची या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून अपेक्षा आहे. धन्यवाद.
बीड जिला परिषद में माध्यमिक स्कूल छप्पन है, उसमें से बत्तीस स्कूल पे वर्ग दो हेडमास्टर के पदोन्नति होती थी। अठारह अराजपत्रित मुख्याध्यापक है और बाकी छः स्कूलों में सीनियरिटी के हिसाब से मुख्याध्यापक की पदोन्नति दी जाती थी। हुकूमत महाराष्ट्र ने उन बाईस दिसंबर दो हज़ार बाईस को एक शासन आज अधिसूचना निकालकर माध्यमिक शिक्षक की जो राज्यव्यापी ज्येष्ठता सूची बनती थी और उसमें से गट शिक्षण अधिकारी, उप शिक्षण अधिकारी और वर्ग दो मुख्याध्यापक, ये तीन कैटेगरी में जगह भरते थे। उसमें से उन्होंने पहले मुख्याध्यापक का ये प्रमोशन ही उसमें से निकाल दिया। उसके बाद बाईस दिसंबर के अधिसूचना में माध्यमिक शिक्षक को उसके बाद वो निकाल दिया। इसके खिलाफ हम माध्यमिक शिक्षक लोग मैट में गए हुए हैं। मैट में वहाँ गवर्नमेंट का कोई भी अधिकारी आता नहीं, आता तारीख बढ़ा के चल जाता। इसलिए हुकूमत के ऊपर एक तरह का दबाव डालने के लिए पूरे महाराष्ट्र के हर ज़िले में आज के दिन हर ज़िला परिषद ऑफिस के सामने माध्यमिक शिक्षक की तरफ से ये एक दिन का धरने आंदोलन ग्यारह बजे से लेके पाँच बजे तक के लिए शुरू किया गया है। अगर ये हुकूमत महाराष्ट्र अगर ये अधिसूचना ख़त्म नहीं करती, रद्द नहीं करती, तो इसके आगे की जो हमारी रणनीति रहेंगी वो रास्ता रोको आंदोलन रहेगा, एक दिन का आमरण उपोषण रहेगा। इस तरह से आगे की हमारी रणनीति तैयार होती रहेगी।
अठ्ठावीस बाराचा जी आर रद्द झालाच पाहिजे. अठ्ठावीस बाराचा जी आर रद्द झालाच पाहिजे.
माध्यमिक शिक्षकांना प्रमोशन मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे,
ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी पदी प्रमोशन मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
वर्ग दोनची पदं भरताना माध्यमिक शिक्षकाचा विचार झालाच पाहिजे.
या ठिकाणी बीड जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षक संघ जिल्हा शाखा बीड धरणे आंदोलन या ठिकाणी शिक्षक बांधवांचं चालू आहे. आज अ, सकाळपासून आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चालणार आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, बीड.